वगैरे बरोबर असतो ते तुझा विषय ते. त्याला कॉन्फरन्स घे अर्जंट.
दोस्ताना दोस्तानात अशा नसतात गोष्टी.
त्याला कॉन्फरन्स घे रे, फालतू बोलू नको. घे कॉन्फरन्स त्याला लवकर.
आपण काय भांडणं करायला बसलो काय?
त्याला कॉन्फरन्स घेतोस का तू? मी त्याला काहीच बोलत नाही, फक्त कॉन्फरन्स घे.
ऐकून तर घ्या नुसता.
ठीक आहे, तू घेत नसलास तर मी घेतो.
ऐकून घेताव का तुम्ही माझं?
थांब, चल रॉबी, थांब.
ऐकून घेणार आहेत का नाही?
मी ऐकून घेण्याचा विषय बाजूला राहील. तिथं पोरं गेले तर आता एवढं मारतील त्याला.
हम्म.
पोरं गेले तिथं, पुन्हा तुला परत फोन येईल त्याचा.
हम्म.
हा, तू घे कॉन्फरन्स घे त्याला दोन मिनिटं
चालतंय, काय अडचण नाही. हो द्या काय व्हायचं ते.
घे. काय
हो द्या काय व्हायचं ते.
तू कशाला कशाला केला सुरू तू फोन?
घरी बसलोय, फॅमिलीमध्ये बसलोय.
तू कशाला तुझ्या कशाला फोन केला सुरू तुम्हाला मग? तू माझ्याबद्दल बोलला नाही ते थांब त्याला बघ आता फक्त.
कॉल रे.
तर मंडळी, ही क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, जो की ज्याच्यामध्ये कैलास फड हा दिसत आहे. कैलास फड याच्यावरती मागील वर्षी पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील झाले होते आणि त्याला अटक देखील झाली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सर्व परळीतील गुन्हेगारी ही बाहेर आली होती आणि त्यातीलच एक धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या अगदी निकटवर्ती असलेला कैलास फड हा ओळखला जातो आणि हवेत गोळीबार अशी त्याची चर्चा झाली होती. आणि काल मतदानाच्या वेळी त्याने कोणाला तरी धमकलं आणि पुन्हा शिवीगाळ आणि स्थानिक लोकांना त्याच्यापासून होणारी ही हानी ही पुन्हा समोर आली आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची दहशत पुन्हा परळीत आहे असा कमेंट सेक्शनमधील लोकांचं म्हणणं आहे. परंतु याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल होऊनही अद्याप हे परळीतील महाशय अद्याप देखील लोकांना हे सतवत असतात. तर म्हणजे तुम्ही याकडे कसं पाहतात कमेंट सेक्शनमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.